आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. Welcome to my channel. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग फ्रॉम मलाड. आत्ता आपण निघालो आहे घरातून आणि आत्ता आपला सफर जो आहे, जसं मी थंबनेलमध्ये टायटलमध्ये बघितलं असेलच की आपण आता चाललो आहे ज्याच ठिकाणी मुरुडला, हरिहरेश्वरला पुढे आपला 2 दिवसाचा ट्रिप आहे. सो असं काहीसं आहे आत्ताचं. आणि कोण कोण इन्क्लूड आहे हे मी तुम्हाला नंतर कंटिन्यू सांगेन. सो कंटिन्यू बघा हा व्हिडिओ, मी सगळ्यांची इंट्रोडक्शन देईन तुम्हाला. आपण प्रत्येक वेळी आपल्या फ्रेंडसोबत वगैरे जातो, सुमितसोबत जातो, कधी मामासोबत जातो. यावेळी कोण कोण आहे मी तुम्हाला पुढे कंटिन्यू सांगेन. सो कंटिन्यू बघा हा व्हिडिओ. सो असं काहीसं आहे, आता पूर्ण सेटअप झालेला आहे. आता ट्रॅव्हलिंगचा सगळा सेटअप झालेला आहे. आताही आपल्याला बोटीने जायचं आहे. सो आपल्याला बोटीचाच रस्ता आहे यावेळीसुद्धा. तसं आपण लास्ट टाईम पण गेलो होतो, तुम्ही बघितलं असेल, सिद्धेशसोबत गेलो होतो आपण. सो असंच काही असं आहे. बाकीचं काय अपडेट्स आहे तुम्हाला देत जाईन, कंटिन्यू बघा. तुम्हाला बोललो की आपली आज फॅमिलीसोबत असणार आहे. सो आपल्या काकांचं इंट्रोडक्शन दो. सो नमस्कार काका, आपल्याला मस्त मजा करायची, फिरायला जायचं आहे. सो आता आहे आपले काकांची तुम्हाला ओळख करून दिली. आता बाकीचे किती लोक आहेत काय आहे तुम्हाला प्रॉपर पुढे सांगेन. आपल्याला डायरेक्ट लोक अलिबागला भेटणार आहेत. सो असं काहीसं आहे. सो चला आता भेटूया डायरेक्ट पुढे अलिबागला. म्हणजे आपल्याला निघायचं अलिबागला, पण तुम्हाला भेटेन मी रस्त्यावरती. सो आता आपण आलो आहे मित्रांनो हायवेवरती. आता आपल्याला इथून सरळ निघायचं आहे भाऊच्या धक्क्याला. तिथून मग आपण गाडी बोटीत टाकणार असलो. लास्ट टाइम पण गेलो होतो आपण सिद्धेशसोबत. तो व्हिडिओ बघितला नसतं तर बघून घ्या तो व्हिडिओ, खरंच खूप छान व्हिडिओ आहे आपला तो मामासोबतचा काढलेला. सो असं काहीसं आहे. आणि ह्या सफरमध्ये किती लोकं आहेत, काय काय फन होणार आहे, आपण काय काय मजा करणार आहे, कुठे कुठे जाणार आहे, कसं कसं जाणार आहे, हे मी तुम्हाला प्रॉपर अपडेट्स देत जाईन. सो हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, हाही व्हिडिओ मोठाच असणार आहे. कारण कसं आहे मित्रांनो, आपले प्रत्येक इव्हेंट प्रत्येक मुमेंट्स महत्त्वाचे असतात. ते मुमेंट्स आपल्याला प्रॉपर अपडेट्स करावे लागतात. सो ते एन्जॉय करायचे असतात. सो असं काहीसं आहे. आता आपण निघालेलो आहे भाऊच्या धक्क्यासाठी. सो आता आपण डायरेक्ट भेटूया भाऊच्या धक्क्यावरती. तुम्हाला भाऊच्या धक्क्यावरती प्रॉपर इन्फॉर्मेशन मी ह्या व्हिडिओमध्ये द्यायचा खूप प्रयत्न करीन, जसं लास्ट टाइम पण दिलेला, यावेळी पण देईन. बघत राहा व्हिडिओ फक्त. जसं मी मगाशी बोललो, आपण निघालेलो पुढे. आता आपण भाऊच्या धक्क्याला पोहोचलोय मित्रांनो. आता आपल्याला तुम्हाला इकडे सांगतो, इकडे एक असं इथे थोडी गर्दी असते, कारण इथे मच्छी मार्केट असतं. खूप फ्रेश ताज्या मच्छी मिळतात. सो तुम्ही कधी मच्छी खायचे शौकीन असाल तुम्ही इकडे मुंबईला येऊ शकता. खूप अप्रतिम मच्छी मिळतात. सो आहे. आता आपण भाऊच्या धक्क्याला एंट्री करतोय. इथे आपल्याला डॉक्युमेंट्स वगैरे चेकिंगची गरज असते, म्हणजे प्रॉपर डॉक्युमेंट दाखवावे लागतात, त्याशिवाय ते एंट्री देत नाहीत. नाही तर मग त्यांना थोडेसे समजून जातात काय असतं विषय. तर आपल्याला तो डॉक्युमेंट चेकिंग करायची आणि मग आपल्याला पुढे एंट्री करायची. आपल्या आता 8 वाजताची बोट आहे, आता वाजलेत बरोबर 7 वाजून 16 मिनटं.
बहुतेक आज गर्दी आहे मित्रांनो, सांगता येत नाही, गर्दी भरपूर दिसते. <laughs> सो बघूया, आता वीकेंड असल्यामुळे गर्दी असणं स्वाभाविक आहे. सो आता आपण बघूया, तिकीट काउंटर इथे आहे आणि त्या साईडला आपल्याला बोटीतून आत टाकून पुढे जायचं आहे. सो चलो, तुम्हाला आता डायरेक्ट बोटीमध्ये आता आपली एंट्री करत होत आहे. तिथे आपले डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे. लास्ट टाईम तुम्हाला मी दाखवलं नव्हतं, पण बोलू ह्यावेळी मॅन्डेटरी आहे, कारण प्रॉपर डॉक्युमेंट चेकिंग होते इकडे. हां हां, लिहित आहेत, हे आमचेच आहेत. हां हां, घेतो. हां, 2 मिनटं. MH 04 JY 6855. हे NSSचे जवान आहेत मित्रांनो, ह्यांना पण सल्यूट आहे. ह्यांना पण पूर्ण इथं चेकिंग वगैरे करावे लागते, गरजेची आहे. प्रॉपर एंट्री झालेली आहे मित्रांनो. सो चलो. सो येस, इथून 2-3 रस्ते सुटतात. एक मोरा येथे जाणारा रस्ता, मोरा बंदर आहे त्या साईडला, तिथे जातात. तिथे गाड्या जातात की नाही मला माहिती नाही मित्रांनो. सो आता आपण चाललोय रेवसला. रेवस ना? रेवसच ना? हां. सो येस, असं काहीसा आत्ताचा विषय आहे. डॉक्युमेंट्स वगैरे प्रॉपर चेकिंग झालेले आहेत, आपलं सगळं व्यवस्थित क्लिअर आहे. येस. हा, काय नजारा आहे मित्रांनो, मजा येते असे नजारे बघायला. ही वेळ सकाळची आहे, पण काय नजारे आणि काय ते विषयच खोल आहे बघा मित्रांनो. अशा गाडी असतात इकडे, ह्या काय आपल्या बोटी असतात, सॉरी बोटी असतात. त्या बोटीमध्ये आपल्याला सगळं प्रॉपर लोड गाड्या लोड होतात. जसं लास्ट टाइम तुम्हाला दाखवलेलं, यावेळी पण दाखवतो तुम्हाला लोड करतानाचा व्हिडिओ. सो बघून घ्या तो आता. गुड मॉर्निंग मित्रांनो. सो जसं मी तुम्हाला मगाशी बोललेलो, आपलं डॉक्युमेंट चेकिंग झालेली आहे. आपली आता थोड्या वेळात गाडी बोटीमध्ये लोड होईल आणि मग आपल्याला निघायचं आहे रेवससाठी. सो तुम्हाला मी एक हे दाखवतो, हे एरिया दाखवतो भाऊच्या धक्क्याचा. सो असा आहे हा बघा, इथे आपली बोट आहे, मग अशी पण दाखवलेलं. आणि इकडे आहे पूर्ण बोटीचे नजारे. दोन ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्ही इथून या बोट रेवस, इथून रेवसला जा, तो एक ऑप्शन आहे. नंतर तुम्हाला डायरेक्ट तिथून M2Mचे ऑप्शन्स आहेत. M2M बोटी डायरेक्ट तुम्हाला मांडवा जेट्टीपर्यंत सोडतात. तिथून तुम्ही हार्डली 20-25 किलोमीटर अंतर डिस्टन्सवरती तुम्ही डायरेक्ट अलिबागला पोहोचू शकता. हाही एक ऑप्शन आहे. हा थोडा रिजनेबल आहे मित्रांनो, कारण इथे कसं असतं, इथे फक्त विषय एवढाच आहे की इथे बाईक जातात, त्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या मोठ्या कार्स, बसेस वगैरे पण त्याच्यामध्ये लोड होतात. सो असं काही आहे.
बाकी आज काय असेल तुम्हाला पुढचे अपडेट्स मी देत जाईन आणि अजून कोण कोण येणार आहे, किती किती लोकं असणार आहे याचे पण तुम्हाला मी प्रॉपर अपडेट्स देत जाईन. अलिबागला भेटूया आपण आता. म्हणजे अलिबागला तुम्हाला मी सांगेन, अलिबागला आपले सगळे मित्र म्हणजे आपले भेटणार आहे सगळे आपले फॅमिली मेंबर्स. सो कोण कोण आहे फॅमिलीमध्ये ते तुम्हाला प्रॉपर ओळख करून देईन सगळ्यांची. अशा प्रकारे आपली गाडी लोड होत आहे व्यवस्थित पद्धतशीर. Tiding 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 tiding
आता टोटल आवर आमच्यावर
tiding tiding.
उधर गाड़ी चलाने वाला कोई नहीं, वो तो आएगा पर आज जा रहा है ना, उसके बदले तू
देतो. गाडी लोड झालेली आहे. होय का?
जरा म्हणजे ही ऐसी रेल्वे म्हणजे गाडी बरोबर
एकदम व्यवस्थित पद्धतशीरपणे गाडी लोड केलेली आहे, एकदम परफेक्ट.
बस बस.
सो येस, मी बघितले गाडी कशा प्रकारे लोड केली आहे ह्या लोकांनी, खूप छान पद्धतीने अशी व्यवस्थित या पद्धतीने असं या अँगल असं मगाशी बघत आपण या असं असं अँगलने आलो आणि पुढे अशी इथं गाडी लोड केलेली आहे. तर रिव्हर्सला गेल्यावरती परत अनलोड करताना पण व्हिडिओ दाखवीन तुम्हाला, पण त्याच्या आधी आपल्याला मस्तपैकी या सफर म्हणजे आपल्या बोटीमध्ये जो जो सफर आहे इथून तिकडचा रिव्हर्सपर्यंतचा तो पण तुम्हाला थोडासा एन्जॉयमेंट म्हणजे तुम्हाला दाखवीन मी, तिथं पण सांगतो तुम्हाला कसं असेल. सो असा आहे आत्ताचा विषय. खाली बसलोय, गाडी आपली वरती लोड झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे आज ॲक्च्युली पाण्याची लेवल खूप खाली आहे, कारण एक हीट पण म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग वाढली आहे आणि उन्हाळ्यात त्यामुळे अजून पाण्याची लेवल कमी झाली आहे, परत ओटी पण आहे. सो असं काहीसं हे झालं आहे आत्ताचं. तुम्ही खालून नजारे बघू शकता आपल्या भाऊच्या धक्क्याचे, खूप छान प्रकारे बिल्डअप केला आहे मित्रांनो. आणि असं सगळ्या पिलर्सवरती हा भाऊचा धक्का उभा आहे. ह्याची एक हिस्ट्री आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती अवश्य वाचून घ्या. सो येस, तर तुम्हाला मी बोट चालू झाल्यावरती तिथं तेव्हा एकदा वर टेरेसवरती परत म्हणजे परत अप्पर डेकला भेटतो मी. येस, आपली बोट स्टार्ट झालेली आहे अशा प्रकारे. काका कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. <laughs> काकांना पण छान वाटतंय, आपल्याला पण छान वाटतंय. माणसाच कमी आहेत पण गाड्या भरपूर आहेत वरती, म्हणून नंतर गाड्यांचं पण दाखवेन.
मित्रांनो आपण रेवसला तर थोडंसं जवळ आलो आहे. सो आता आपण इथून साधारण अर्धा पाऊण तासात रेवसला, अर्धा तासात पोहोचतोय आपण कधीतरी रेवसला. ओके, असं हरकत नाही. मी तुम्हाला वरती दाखवायला आणलं स्पेशली गाड्या कशा पॅक करून ठेवल्यात. लास्ट टाईम पण दाखवलेलं, बोला ह्या टायमाला पण दाखवूया. ह्या अशा सगळ्या प्रकारे गाड्या लॉक केलेल्या आहेत सगळ्या व्यवस्थित. तिथं आपली गाडी, या साईडला आपली गाडी आहे असं मगाशी बोललेलो मी. त्या प्रकारे आहेत 4-5 गाड्या आहेत की त्या गाड्या आता थोड्या वेळात मग जसा रेवस येईल जवळ तसा आपण तिथे अनलोड करताना आपण व्हिडिओ दाखवणार, लास्ट टाईम जसं दाखवलेला सेम. मग तिथून डायरेक्ट आपण अलिबागला जाणार आहे. अलिबागला आपण किती लोकांना भेटणार आहे काय आपण ते सगळी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन मी देईन. ओके, सो आपण आलो आहोत रेवसला. 2 मिनटात आपली बोट आता रेवसला लागते. हे बघा, हे समोर तुम्हाला त्या साईडला रेवस आहे. थोड्या वेळात आपण रेवसला उतरणार आणि तिथून मग आपण पुढे सरळ अलिबागसाठी निघणार. आपले येणारे मंडळी पण आहेत, ऑन the way आहेत, ते आता वडगावच्या जवळपास असतील असा माझा अंदाज आहे. सो येस, असं काहीसं आहे. आता बोटीमधून गाडी उतरताना तुम्हाला तो शूट दाखवेन आणि मग तिथून आपण सरळ निघायचं अलिबागसाठी. सो आता आपण आलेलो आहे रेवसला. त्या पद्धतीने यावेळी आपल्याला खालून वर जायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला गाडी अनलोड होतानाचा व्हिडिओ शूट पण दाखवेन. कुठल्या अँगलला जायचं आहे माहिती नाही, बघूया. ह्या स्टाईलने अशी इथे गाडी चढवतात फुल रेस मारून. आपल्याला असं नाही आहे विषय, कारण आपले वरती डायरेक्ट आहे. करंजा रेवस बोट फुल रेस मारून मित्रांनो चढवावं लागतं इकडे. अरे बापरे, आपली गाडी कशी काढतील हे लोक भाई. ची लेवल कुठली खाली आहे. हा इंटरेस्टिंग पार्ट असणार आहे मित्रांनो आता, कारण पाण्याची लेवल खूपच खाली आहे. गाडी काढताना हे हालत खराब होणार आहे ह्यांची, but they can do it. ते काहीतरी करतीलच, व्यवस्थित पद्धतशीर गाडी काढतील. काढताना तुम्हाला मित्रांनो दाखवतो आता डायरेक्ट. मित्रांनो एक एकदम इंटरेस्टिंग गोष्ट झाली इकडे, हे बघा. तर ते त्यांनी मानेवरती बांधतायत, रशी बांधतायत.
आणि त्याप्रमाणे अशी वरती खेचतायत. सो इंटरेस्टिंग पार्ट, आता आपली गाडी वरती खेचतायत त्याच पद्धतीने. हो, आपली गाडी आता येते बाहेर मानेला पकडून. बाबांनो सांभाळून रे, खरंच सांभाळून. नाही पण ते करतात बरोबर. काय पद्धत आहे यार, जबरदस्त. एकदम व्यवस्थित गाडी अनलोड केलेली आहे, झालेली आहे. सो आता आपण निघत आहोत रेवसवरून सरळ अलिबागसाठी. आणि मग आपण अलिबागला कोण कोण लोक भेटणार आहेत तुम्हाला इंट्रोडक्शन देईनच मी. आता काका आहे, चला आता आपण जात आहोत या गोड बाळाला बाय बाय बोलून. टाटा टाटा कर. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. चला आता डायरेक्ट आता आपण अलिबागमध्ये पोहोचलोय मित्रांनो. हे आपले सगळे फॅमिली मेंबर्स आले आहेत, आपले पापा, आई, आत्या आणि काका. मजेत ना एकदम? ओके. तर आता आपल्याला मुरुडला निघायचं आहे. तुम्ही आतापर्यंत बघितलं आपण बोटीत कसे बोट गाडी टाकून आलोय व्यवस्थित. आता पुढे आपल्याला खरं मुरुडला निघायचं आहे सरळ इथून, आणि पुढचा प्लॅन कसा असेल तर मला पुढे अपडेट देत जाईन. सो चलो, गुड आफ्टरनून मित्रांनो, गुड आफ्टरनून फ्रॉम रेवदंडा. आता जायचं होतं सरळ मुरुडला आपल्याला, पण असा विषय झाला की आपल्याला जायचं आहे, आपल्याला थोडंसं खाणं जेवण वगैरे करायचं, नाश्ता पाणी करायचं होता, पण तेही नाही पॉसिबल झालं. मग आपण एक जेवायला तिथं सुरुवात केली. आता आपलं जेवण ती तयारी चालू आहे. फॅमिली मेंबर्स बसले आहेत. काय आई, सगळ्यांनी हाय बोला. Hi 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 hi. So असं कसं आहे, स्वामींचं इकडे अस्तित्व आहे फोटोमध्ये. सो आता आपण इथे आलो आहोत, ऑर्डर दिलेली आहे जेवणाची. येस, खूप छान वाटतंय. त्यांचं किचन आहे छोटंसं, मी आतमध्ये नाही दाखवू शकत मित्रांनो, कारण त्यांचं काम चालू आहे सध्याला तिथे. असो दे, असो. थांबलोय ना मित्रांनो, ते आहे रेवदंडा. रेवदंडाचा किल्ला जिथून असं 2 किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे आतमध्ये आलो आहोत आपण रेवदंड्याच्या. आपण इथे कधी आलो नव्हतो, फर्स्ट टाइम आलोय मी इथे. पण खरंच विलोभनीय नजारा आहे मित्रांनो. काय निसर्गरम्य एरिया आहे हा. पैकी अशी सुपारीची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, मिक्स झाडं आहेत इकडे छानपैकी. खूप मजा रे, खूप छान आहे तिकडे. विलोभनीय निसर्गरम्य जागा आहे इकडे. गुड इव्हनिंग मित्रांनो, आता आपण आलो आहे मुरुडला. म्हणजे मुरुडला आपण मगाशी दुपारी 3 वाजता पोहोचलेलो, पण खूप थकलेलो, त्याच्यामुळे जरा आपण थोडासा रेस्ट केला, आराम केला. आता आपल्याला त्याच्या दत्त मंदिरला, दत्त मंदिरवरून आपल्याला पुढे जास्त काही फिरायचं नाही आहे. नॉर्मली फक्त आपल्याला सिनरी बघायची आणि परत रिटर्न यायचं रूमवरती. सो रूम असा आहे समोर नजारा.
छानपैकी. आणि इथे आपले फॅमिली मेंबर्स बसले आहेत. इथे आपले सगळे फॅमिली मेंबर्स बसले आहेत. काका मजा आली एकदम? कसा वाटला रूम?
मस्त, एकदम छान.
एक नंबर. आत्या एन्जॉय.
एन्जॉय.
पप्पा
हो, चहा पाणी झालेलं आहे.
चहा पाणी झालेला आहे आपला इथे आता. त्यांच्याकडे चहा पाण्याची पण सोय आहे रिझनेबल प्राईसमध्ये. हे रिकामी कप आहेत आता. सो येस, असं काहीसं आहे आताचा विषय. आपल्याला आता थोड्या वेळात दत्त मंदिर जायचं. दत्त मंदिर तुम्हाला मी परत ती सुद्धा सिनेरी दाखवतो. आपण तिथे गेल्यावर पण थोडं शूटिंग करू यावेळी सुद्धा, जसं लास्ट टाइम केलं होतं. सो येस, चलो. काही तुम्हाला किलोमीटर अपडेट्स द्यायचे आहेत. मी जेव्हा आम्ही घरातनं निघालो, आपल्याला हा स्पीडोमीटर लावला होता, तेव्हा ते रेवस वरून लावलेला, हा रेवस ते मुरुडपर्यंत लावलेला, तेव्हा याचे 75 किलोमीटर टोटल झाले. म्हणजे 75 किलोमीटर नंतर हे आपण कट केलं. आणि मी मुंबईवरून म्हणजे मालवणवरून जेव्हा निघालेलो तेव्हा एक हे लावले होते, त्याचे काहीतरी 30 एक किलोमीटर झाले होते घरापासून. सो ते 30 आणि हे 75 असे मिळून 105 किलोमीटर फक्त आपला डिस्टन्स लागलं मुरुडपर्यंत येण्यासाठी. का? कारण आपण फेरीबोटचा डिस्टन्सने आपलं कमी केलं फेरीने, म्हणून आपल्याला ते फायद्याची गोष्ट ठरली. सो येस, हे एक थोडंसं अपडेट द्यायचं होतं. आता बाकीचं पुढचं अपडेट मी तुम्हाला उद्या हरिहरेश्वरला गेल्यानंतर देईन. ओके, आता मी तुम्हाला इकडे भेटणारच आहे, डोंट वरी. आपल्या इथे दत्त मंदिरला भेटणारच आहे. दत्त मंदिरातून गेलो नाही आपण, इकडे चाललोय आता आपण. ओके, जसं तुम्ही कसे बोललेलो, आपण निघालेलो मंदिरासाठी. हे मंदिराचं अति सुरेख असं बांधकाम केलेलं आहे आणि जी म्हणजे नवीनच बांधकाम केलं आहे असं बोलू शकता. सो असं आहे इथे आता. आणि जे नजारे आपण लास्ट टाईमसुद्धा बघितलेले, तिथून पूर्ण हे दिसतं आपल्याला, म्हणजे मुरुडचा समुद्रकिनारा दिसतो. तिथं आता आपण चाललो आहे, हे इथे जस्ट मंदिराच्या जस्ट मागे आहे. ते आपले काकासाहेब वाट बघतायत. आणि इथे असं छानपैकी सूर्य असा मावळतीला आता आलाय आणि असं छानपैकी इकडे नजारे, तुम्ही पण एन्जॉय करा या नजारे. मुरुडला आल्यावरती मित्रांनो एक आवर्जून करा, इथे या, आवर्जून या. माझी इच्छा आहे की तुम्ही इकडे यावं, कारण इथे खूप छानपैकी असं दर्शन घेतल्यानंतर छानपैकी असे सिनेरी बघायला मिळतात. सो असं काहीसं आहे आत्ताचा विषय. आणि आता आपल्याला हा व्हिडिओ आजच्या दिवसाचा इथं एंड आलेला आहे. हा पार्ट 1 आहे, याचे एकूण पार्ट 3 बनणार आहेत. हा पार्ट 1 आहे, कारण कसं आहे, हा आपला लेंदी व्हिडिओ नको म्हणून मी 3 पार्टमध्ये करणार आहे हा व्हिडिओ. सो येस, आता आपण रूमवर जाणार, थोडा रेस्ट करणार, रिलॅक्स करणार. रेस्ट झाला, थोडं रिलॅक्स करायचं आहे.
आता नंतर मग उद्या आपल्याला जिथे निघायचं आहे हरिहरेश्वरसाठी, त्याचं मी तुम्हाला अपडेट्स देत जाईन. तिथे सगळे सेम व्हिडिओ बनवीन मी, जसं लास्ट टाईम बनवलेले अभिषेकसोबत असतानाचे. यावेळी फॅमिलीसोबतचा व्हिडिओ आहे. यावेळी मोठा व्हिडिओ, मोठा छोटा जे असेल ते तुम्ही बघा, तुम्हाला कळेलच. सो येस, आजचा दिवस इथे एंड होत आहे. मिरजकरांचा निखिल सायनिंग आउट.